साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जाऊन जाऊन खाक होऊन जाय.
की जयंती समितीचा आपण हिशोब दिला पाहिजे, त्याच्याने एक चांगली पद्धत पडेल.
14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्मला भीमांचा बाली, आहो जन्मला भीमांचा बाली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली.
की जयंती समितीचा आपण हिशोब दिला पाहिजे, त्याच्याने एक चांगली पद्धत पडेल, म्हणजे पैसे देणाऱ्याला एक क्लिअरिटी येते आणि कार्यक्रमामध्ये पारदर्शकता राहील की कोण पैसे देत आहे आणि ते पैसे कुठे जात आहेत, कारण अल्टिमेटली हा समाजाचा पैसा आहे. तर माझी ती पण विनंती राहील, कारण याने आता सिनियर मंडळी स्टेजवर बसलेली, आम्ही मधल्या फळीतले किंवा आमच्या नंतरचे लोक आहेत बरेच, तर एक चांगल्या पद्धती कळतील की नेमका पैसा येतो कुठे आणि जातो कुठे, आणि त्याच्याने पुढच्या कार्यकर्त्यांना जरा चांगलं एक नियोजन करण्याला मदत होईल. ही एक सूचना. आणि दुसरं एक आहे की बरेच सामाजिक कार्यक्रम आपण टाळले किंवा स्टेजवरही आपण जोडणारे लोक आहेत, आपण तोडणारे लोक नाहीत, तर स्टेजवर किंवा इतर ठिकाणी आपण त्याचं भान ठेवलं पाहिजे फक्त की आपण जोडण्याचं काम आपलं असलं पाहिजे, तोडण्याचं काम नसलं पाहिजे. तरी खेळीमेळीच्या वातावरणात ही जयंती उत्सव समितीची बैठक पार पडली, त्याचा जास्त आनंद आहे. पुन्हा एकदा गणेशसाठी, बबलूसाठी, सर्वांसाठी मनपूर्वक शुभेच्छा. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.